नमस्कार, आपण पाहताय Vजण-मत NEWS channel. हणबरवाडीच्या धनाजी कागले यांची अभिनंदनीय निवड. येथून नजीकच असणाऱ्या हणबरवाडी, तालुका निपाणी येथील प्रतिष्ठित नागरिक व श्री महालक्ष्मी PKPHचे संस्थापक चेअरमन धनाजी सदाशिवराव कागले यांची चिक्कोडी जिल्हा OBC सेलच्या संचालकपदी निवड झाल्याचे घोषित करण्यात आले आहे. त्यामुळे कोगनोळी हणबरवाडी परिसरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. धनाजी कागले हे माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व विद्यमान आमदार सौ शशिकला जोल्ले यांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून सर्वांना परिचित आहेत. त्यांनी जोल्ले दाम्पत्यांच्या मार्गदर्शनाखाली हणबरवाडीसह कोगनोळीमध्ये विविध विकास कामांना गती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. चिक्कोडी येथे झालेल्या एका कार्यक्रमामध्ये धनाजी कागले यांची चिक्कोडी जिल्हा OBC sale संचालकपदी निवड घोषित करण्यात आली. यावेळी बाळासाहेब कागले, सचिन पाटील, सुनील घुगरे, अरुण खोत, युवराज खोत यांच्यासह हणबरवाडीमधील भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. धनाजी कागले यांच्या या निवडीमुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. प्रवेश, प्रवेश! आपल्या मुलाला, मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.